नमस्कार सगळ्यांना, अभिवादन करतो आणि आजच्या आपल्या नवीन सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करतो. बऱ्याच वेळा आपण असं बोलत असतो, जाण्यापूर्वी, पाणी पिण्यापूर्वी, झोपण्यापूर्वी, जेवणापूर्वी, शनिवार शनिवारापूर्वी, सोमवारापूर्वी, निघण्यापूर्वी, जाण्यापूर्वी, खाण्यापूर्वी, है ना? तर अशा प्रकारचे शब्द आपण वापरत असतो. मग अशा प्रकारच्या शब्दांसाठी आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करू शकतो का? असे शब्द आपण इंग्रजीमध्ये लिहू शकतो का? आणि इंग्रजीमध्ये असे शब्द लिहिल्यानंतर त्या सर्व शब्दांपासून आपण वाक्यरचना तयार करू शकतो का इंग्रजीमध्ये? तर शंभर टक्के तयार करू शकतो. अगोदर मी तुम्हाला शब्द वाचून दाखवतो, इकडे लक्ष द्या. सोमवार पूर्वी, शनिवार पूर्वी, खाण्यापूर्वी, निघण्यापूर्वी, सामन्यापूर्वी, विकण्यापूर्वी, जाण्यापूर्वी, शिक्षेपूर्वी आणि पाणी पिण्यापूर्वी. आता पूर्वी म्हणजे काय, हा इकडे लक्ष द्या. हा जो पूर्वी शब्द आहे समजून घ्या बरं का. पूर्वी म्हणजे काय? हा जो पूर्वी शब्द आहे, या पूर्वी शब्दाचा समानार्थी शब्द आहे अगोदर. एक लक्षात घ्या, हा जो पूर्वी शब्द आहे, हा पूर्वी म्हणजेच काय? अगोदर. आणि अगोदर म्हणजेच काय? पूर्वी. म्हणजे बघा, सोमवार अगोदर, शनिवार अगोदर, खाण्या अगोदर, निघण्या अगोदर, सामन्या अगोदर, विकण्या अगोदर, जाण्या अगोदर, शिक्षे अगोदर, पाणी पिण्या अगोदर. म्हणजे आपण अगोदर शब्द जरी वापरला या सर्व शब्दांमध्ये तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे एक गोष्ट आपल्याला क्लिअर करायची आहे, पूर्वी म्हणजेच अगोदर आणि अगोदर म्हणजे पूर्वी. हा बरोबर. मग आता इकडे लक्ष द्या. आता हे सर्व शब्द आपल्याला इंग्रजीमध्ये लिहायचे आहेत, राईट? कारण आपण इंग्रजी शिकत आहोत. हे सर्व शब्द आपल्याला इंग्रजीमध्ये लिहायचे आहेत. मग सोमवार पूर्वी, आता बघा सर्व शब्दांमध्ये एक शब्द आपल्याला कॉमन दिसत आहे, तो शब्द म्हणजे काय? पूर्वी. मग या पूर्वीसाठी काय? Before. Before. पूर्वी म्हणजे काय? Before. मग सोमवार म्हणजे काय? Monday. Before Monday, right? शनिवार पूर्वी म्हणजे काय? पूर्वीसाठी काय? Before, right? Before. शनिवार म्हणजे काय? Saturday, right? त्याच्यानंतर सामन्यापूर्वी, सॉरी खाण्यापूर्वी, Before eating, खाण्यापूर्वी. निघण्यापूर्वी म्हणजे काय?
तुम्ही बिफोर गोईंग पण लिहू शकतात आणि बिफोर लिव्हिंग पण लिहू शकतात, हा, राईट. त्याच्यानंतर सामन्यापूर्वी म्हणजे काय? Before the match, match, before the match. विकण्यापूर्वी म्हणजे बिफोर सेलिंग, राईट. आणि त्याच्यानंतर जाण्यापूर्वी म्हणजे काय? Before going, right. आणि शिक्षेपूर्वी म्हणजे काय? Before punishment, right. आणि पाणी पूर्वी, पाणी पिण्यापूर्वी म्हणजे काय? Before drinking water. इकडे लक्ष द्या, म्हणजे हा जो पूर्वी शब्द आहे का, पूर्वी शब्द, या पूर्वी शब्दासाठी मी बिफोर लिहिलेला आहे, म्हणजे अगोदर. आणि त्याच्यानंतर म्हणजे सोमवार पूर्वी बिफोर मंडे, शनिवार पूर्वी बिफोर सॅटरडे, खाण्यापूर्वी बिफोर इटिंग, निघण्यापूर्वी बिफोर गोईंग किंवा लिव्हिंग, सामन्यापूर्वी बिफोर the match, विकण्यापूर्वी बिफोर सेलिंग, जाण्यापूर्वी बिफोर गोईंग, शिक्षेपूर्वी बिफोर पनिशमेंट आणि पाणी पिण्यापूर्वी बिफोर ड्रिंकिंग वॉटर. या सर्व शब्दांच्या मदतीने, म्हणजे या सर्व शब्दांच्या मदतीने किंवा शब्दसमूहाच्या मदतीने यांचा उपयोग आपण इंग्रजीमध्ये करू शकतो. यांच्या मदतीने आपण इंग्रजीमध्ये वाक्यरचना बनवू शकतो. कशी बघा, सोमवार पूर्वी before Monday, before Monday I shall give your money. सोमवार पूर्वी मी तुझे पैसे देणार. म्हणजे एका व्यक्तीचे दुसऱ्या व्यक्तीकडे जर पैसे घेणे असेल तर एक व्यक्ती काय म्हणेल? Before Monday I shall give your money, म्हणजे सोमवार पूर्वी मी तुझे पैसे देऊन टाकणार, डोंट वरी. दुसरं वाक्य, Before Saturday I shall be in Mumbai. Before Saturday I shall be in Mumbai, म्हणजे शनिवार पूर्वीच मी मुंबईला असणार आणि तिथं आल्यानंतर आपण भेटू, चर्चा करू आपण. त्याच्यानंतर खाण्यापूर्वी, Wash your hands before eating, खाण्याच्या अगोदर हात धुवा, राईट. त्याच्यानंतर बघा, निघण्यापूर्वी बिफोर लिव्हिंग कॉल मी, निघण्याच्या अगोदर मला फोन करा. तुम्ही जाणार ना इथून किंवा जा, तुम्ही निघणार ना इथून, त्यापूर्वी मला फोन करा, म्हणजे बिफोर गोईंग किंवा बिफोर लिव्हिंग कॉल मी, मला फोन करा. त्याच्यानंतर सामन्यापूर्वी before the match audience are ready. सामन्याच्या अगोदर प्रेक्षक तयार आहेत, कारण त्यांना मॅच बघायची आहे ना, राईट? त्याच्यानंतर विकण्यापूर्वी, Before selling anything you must study about this product. म्हणजे कोणतंही प्रोडक्ट विकण्याच्या अगोदर त्या प्रोडक्टच्या किंवा त्या उत्पादनाचा अभ्यास करा, म्हणजे ते ग्राहकांना किती फायद्याचं आहे हे आपल्याला समजेल. त्याच्यानंतर जाण्यापूर्वी, Before going give my money. जाण्यापूर्वी माझे पैसे देऊन जा. त्याच्यानंतर शिक्षेपूर्वी, शिक्षेपूर्वी म्हणजे Students were fearing before punishment. म्हणजे शिक्षा करण्याच्या अगोदर, शिक्षा शिक्षेपूर्वीच विद्यार्थी घाबरत होते की कारण आता शिक्षक आपल्याला शिक्षा करणार, पनिशमेंट करणार, कारण आपण होमवर्क केलेला नाही, आपण क्लासवर्क केलेला नाही. बरोबर आहे की नाही? त्याच्यानंतर बघा, पाणी पिण्यापूर्वी, Before drinking water, before drinking water don't think anything. पाणी पिण्यापूर्वी कोणत्याही गोष्टीचा विचार करू नका, म्हणजे बिनधास्त पाणी प्या, because water is a necessary elements for our health or body. आपल्या शरीराला आवश्यक असणारा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे पाणी आहे, राईट? मग आता मराठीमध्ये जे काही शब्द दिले होते, जसे सोमवार पूर्वी, शनिवार पूर्वी, खाण्यापूर्वी, निघण्यापूर्वी, सामन्यापूर्वी, विकण्यापूर्वी, जाण्यापूर्वी, शिक्षेपूर्वी, पाणी पिण्यापूर्वी, त्या सर्व शब्दांचं आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन केलेलं आहे. आणि जे काही ट्रान्सलेशन केलेलं आहे त्या शब्दांच्या मदतीने मी माझी स्वतःची वैयक्तिक स्तरावर आपल्याला वाक्य बनवून दाखवलेली आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या पद्धतीने तुमच्या स्तरावर अशा प्रकारची वाक्य बनवू शकतात, इंग्रजी शिकू शकतात आणि जास्तीत जास्त कॉन्फिडन्स आपला वाढवू शकतात. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपल्यासोबतच इतरांना देखील माहिती व ज्ञान मिळेल. Thank you very much. धन्यवाद.